पालघर जिल्ह्यात दुसरे मोठे बंदर. पालघर. प्रस्तावित वाढवण बंदर प्रकल्पानंतर पालघर जिल्ह्यात मुरबेच्या रूपाने दुसरा मोठा बंदर प्रकल्प उभारण्यात येणार आहे. वाढवण बंदरापासून 15 ते 20 किमी अंतरावरती मुरबे व नांदगाव या गावादरम्यान खडकाळ क्षेत्रालगत हे बंदर उभारण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. बंदर उभारणीनंतर या ठिकाणी मध्यम व लहान आकाराच्या जहाजांना नांगरणे शक्य होणार आहे. जिंदाल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या कंपनीने उच्छळी व सातपाटी खाडीदरम्यान मुरबे समुद्र किनाऱ्यासमोरील उथळ खडकाळ क्षेत्रात भराव टाकून बंदर उभारण्याचे प्रस्तावित केले आहे. बंदर उभारण्याचे प्रस्तावित केले होते. त्यानुसार मुरबे येथील प्रस्तावित बंदर हे सातपाटी खाडीच्या लगत राहणार आहे. या प्रकल्पाच्या प्रस्तावाला महाराष्ट्र सागरी मंडळाने 31 ऑक्टोबर 2023 बैठकीमध्ये मान्यता दिली होती. सर्व प्रकारच्या मालाची आयात निर्यात करण्याची 25 दशलक्ष टन प्रतिवर्ष क्षमता असणाऱ्या या प्रकल्पासाठी 4259 कोटी रुपयांचा खर्च प्रस्तावित आहे.